नमस्कार, मी सिद्धी, तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मंडळी, ड्रायफ्रूट्स आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, आपण सगळेच जाणतो. आपण एवढे महागडे ड्रायफ्रूट्स बाजारातून यासाठी खरेदी करतो की ते आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतील. पण एवढे महागडे आणलेले ड्रायफ्रूट्स आपण खातो आणि आपल्या मुलांना पण देतो. पण हे बाजारातून आणलेले ड्रायफ्रूट्स खरंच ओरिजिनल आहेत का? हे ड्रायफ्रूट शरीरासाठी फायदेशीर आहेत का? आता तुम्ही विचारात पडला असाल की आम्ही ड्रायफ्रूट्स यासाठी आणतो की ते आरोग्याला फायदेशीर ठरतील. पण मंडळी, आता सावध होण्याची गरज आहे, कारण बाजारात आजकाल अव्वाच्या सव्वा भावात नकली ड्रायफ्रूट्स विकले जातात. जेव्हा फेस्टिवल सीझन येतो तेव्हा मोठ्या प्रमाणात ड्रायफ्रूट्सची मागणी असते, तेव्हा नकली ड्रायफ्रूट्स तुम्हाला दिले जातात आणि अव्वाच्या सव्वा पैसे घेतले जातात. पण आता काळजी करू नका, आम्ही तुम्हाला सांगू ओरिजिनल आणि डुप्लिकेट ड्रायफ्रूट्स कसे ओळखायचे ते, कारण तुम्हाला चांगलंच माहिती आहे आयुष्याचा खजिना तुमच्या आरोग्याबाबत कोणतीही चुकीची माहिती पोहोचवणार नाही. तर मंडळी, आता बाजारात मिळणारे बदाम ओरिजिनल आहेत की डुप्लिकेट कसे ओळखाल? तर बदामाच्या रंगावरून तुम्ही ओळखू शकता. तर डुप्लिकेट बदाम ओरिजिनल बदामापेक्षा डार्क असतात. दुसरी पद्धत, जेव्हा बदाम खरेदी कराल तेव्हा हातात घेऊन 4 ते 5 मिनिटं हातावर घासा. बदामातला जर चॉकलेटी रंग तुमच्या हाताला लागला तर समजा या बदामात काहीतरी मिक्स केलंय, म्हणजेच हे बदाम डुप्लिकेट आहेत. आता तिसरी पद्धत, बदामाला एका कागदावर दाबून बघा. जर बदामातून तेल बाहेर येत असेल तर हे बदाम ओरिजिनल आहे. त्याचप्रमाणे जेव्हा बदाम तुम्ही खरेदी करता तेव्हा खाऊन बघा. जर बदाम जरासं जरी कडू लागलं तर घेऊ नका, कारण बदाम कधीच कडू नसतं. मंडळींनो, जेव्हा तुम्ही ड्रायफ्रूट्स खरेदी करता म्हणजेच स्पेशली बदाम खरेदी करता तेव्हा कधीही उघड्यावरचं बदाम खरेदी करू नका. हवा लागल्यामुळे बदाम मऊ पडतं, त्यामुळे त्याची चव निघून जाते. म्हणजेच जेव्हा आपण खातो तेव्हा जो बदामातला कुरकुरीतपणा असतो तो निघून जातो. मंडळींनो, बदाम खरेदी करताना हातात उचलून नक्की बघा. हातात बदाम घेतल्यावर जो हलका असेल तो योग्य बदाम, म्हणजेच त्यात कोणतीही मिलावट केलेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बदामाला कोणत्याही प्रकारचा छेद नसावा किंवा कुठूनही बदाम तुटलेला नसावा. जर बदाम व्यवस्थित स्टोअर केला नाही तर त्याला कीड लागते आणि आतपर्यंत बदामाला कीड लागून बदाम पूर्णपणे खराब होतात. तर मंडळींनो, तुम्ही जेव्हा बदाम खरेदी करायला जाल तेव्हा आमचा व्हिडिओ नक्की बघा, कारण हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनवलाय, कारण तुमच्या आरोग्याला कोणताही धोका पोहोचता कामा नये. मग चला तर पटकन हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींपर्यंत नक्की शेअर करा आणि आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.